मालवण येथील शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानं सगळीकडे सरकार विरोधात आंदोलन होत असताना आज महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करून दोषींवर कठोर कारवाई करावी यासाठी खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या 8 महिन्यांपूर्वी या भव्य स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र लगेचच हे स्मारक पडल्यानं यात मोठा भ्रष्टाचार केला असल्याचं उघड झालं असून सरकारच्या विरोधात शिवप्रेमींमध्ये आणि सगळीकडेच प्रचंड नाराजी पसरली आहे. यासाठी आज महाविकास आघाडीनं शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त केला आहे. तर या घटनेतील दोषींवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करून खोपोली पोलिसांना निवेदन दिले. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसुरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉ सुनील पाटील, काँग्रेसचे खोपोली शहराध्यक्ष रिचर्ड जॉन, राष्ट्रवादीचे खोपोली शहराध्यक्ष अतुल पाटील, शेकाप नेते किशोर पाटील, संतोष जंगम, संतोष पाटील आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना एका कोण्यामध्ये आपण बसून चालणार नाही. महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहेत आणि राज्याचे नाहीत असं काय नाही. संपूर्ण आपल्या राज्याची अस्मिता आहे. संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकासमोर 13 कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे. त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे आणि म्हणून एक त्यातला सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि निषेध हे होणं आवश्यक असल्यामुळे या निषेधासाठी मी आता इथे हजर आहे. शेवटी असं आहे की हे कसा पडला आणि कोणी पाडला वगैरे ह्या बोलण्यात काय अर्थ नाही आहे. ज्यांनी हे काय केलं, ज्यांनी हे टेंडर ठरवलं, ज्यांनी याची सगळी पाहणी केली आणि माननीय पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये त्याचं उद्घाटन 8च महिन्यापूर्वी झालेलं आहे. त्यामुळे याच्या इतका दुसरा निषेध असू शकत नाही. आणि त्यामुळं त्याच्यासाठी जे जे जबाबदार असतील या जबाबदारांतर कारवाई होईलच, पण या प्रकारे एक सरकारचं प्रतिमा म्हणा इतकी प्रचंड प्रमाणामध्ये मलिन झालेली आहे आणि नाहक कारण ते नौदलाचं नाव घेऊन त्याला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कृपया कोणी करू नये. नौदल हे वेगळं आहे, स्वतंत्र आहे, त्यामुळे त्याचाही संबंध नाही. या आपल्या प्रशासनाचाच अत्यंत मोठा हलगर्जीपणा हा याला नडलेला आहे. मी तर असं म्हणेल की या 13 कोटी जनतेची सरकारने आता का असं कळालं की आज अजितदादांनी माफी मागितली, संपूर्ण फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण 13 कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिव्य शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सिंहगडावरती उभा केलेला पुतळा याला आज एवढी एवढी वर्ष झाली, तो का बरं नाही पडला? त्याच्या आधी 97 वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेला नाही. मग याला असं काय घडलं? त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आलेलो आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा कोणी कार्यकर्त्यांनी केला काय, त्यात आपण सामील होणं महत्त्वाचं आहे.
महाविकास आघाडीचा
अतिशय या युती सरकारने संपूर्ण ह्या मालवणमध्ये जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला तर त्यांची एक नैतिक जबाबदारी म्हणून, जसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे, परंतु शेवटी ही जबाबदारी ही नैतिकतेची आहे, परंतु ती नैतिकता ते विसरलेले आहेत. त्याचं गांभीर्य न घेता हा महाविकास आघाडीला शेवटी रोडवरती उतरायला लागले, त्याचा निषेध करावा लागलाय. जसं सन्माननीय काही प्रमुखांनी या घटनेचा खेद व्यक्त केला, त्याच पद्धतीने त्या फडणवीस ज्यांनी गृहमंत्री खातं जे ज्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा तत्काल या घटनेचा आम्ही जे केले या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांनी आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
निषेध चाललाय, निषेध.
आणि रवींद्र चव्हाणांनी जी काय घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरले याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी स्वतः या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या घटनेचा निषेध व्यक्त करता त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा ही अपेक्षा या युती सरकारकडे.